हे हे सगळे काही ते आहे ही खर तर खोटी अफवा सगळी पसरवली जात आहे सर्व असत्य मी स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही स्वप्नात असं तर सोडून देत काय मला मला कळत नाही की हे सरकार आता ज्या पद्धतीनं चाललंय यामध्ये माझ्यासारखा एक ॲडोलॉजीशी पुरोगामी विचाराशी जोडलेला कार्यकर्ता यामध्ये जातीयवादी शक्तीबरोबर जाण्याचा प्रश्न नाही त्यांच्या सोबत असलेल्या सोबत सुद्धा जाण्याचा प्रश्न नाही आणि ते होऊ शकत नाही या अफवा आहेत या कुठून तरी पेरलेली ही न्यूज आहे माझी कोणाशी या संदर्भात चर्चा झालेली नाही यापूर्वी मला नाव भाजपाशी जोडलं यापूर्वी कोणा ते दुसऱ्या पक्षाशी जोडतात कधी जयंत पाटलांचं नाव जोडतात हे काय आहे मला काही कळत नाही कुठून येतात हे कुठून मीडियाकडे ही बातमी येते कोण तो लोफर माणूस आहे या सगळ्या बातम्या पसरवतो कोण बदमाश आहे या बातम्या पसरवतो म्हणून यामध्ये अजिबात सत्य नाही राजीनामा समोर आला हे बघा राज्यपालाच्या अभिभाषणावर आज चर्चा आहे ज्या मंत्री आता आमचे पाच मंत्री काय एक एक गोष्ट सांगावा काय चाललाय सरकारमध्ये उभा धिंगाणा म्हणतो ना ते धिंगाणा चाललाय धिंगाणा एक मंत्री पहिलवान मंत्री रोज व्यायाम करणारा विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो पश्चिम महाराष्ट्रातला दहा दिवस जेलची हवा खाऊन येतो त्याच्या पलीकडे जाऊन दहा हजार रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माझी राष्ट्रपतीची जमीन धापतो <coughs> म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची पहिली महिला राष्ट्रपती त्यांची जमीन सव्वीस एकर बोगस प्रमाणपत्र घेऊन आणि तो मंत्रिमंडळामध्ये मान वर करून फिरतो यापेक्षा लज्जास्पद यापेक्षा मला वाटतं की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळा म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशी काळ्या मंत्र्यांची काळे धंदे करणाऱ्या मंत्र्यांची यादी रोज वाढत चालली आहे आणि म्हणून या सगळ्या मंत्र्यांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळात किंवा मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार आहे का त्यामुळे धनंजय मुंडेचा राजीनामा झाला कोकाटेंचा बाकी आहे ते आज निकाल आहे आज तो विषय आम्ही घेऊ काल जी घटना झाली ती पूर्ण एकूण मला वाटतं की तू दोनही अबू आजमी आणि बीजेपी मुद्द्यापासून मुख्य मुद्द्यापासून पळवाटा करण्यासाठी हे मॅच फिक्सिंग होती आणि मॅच फिक्सिंग करून काल सभागृह सत्ताधाऱ्यांनी बंद पाडला छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा कोणी सुटता कामा नाही परंतु अबू आजमीच्या मागे जे काही सध्या सुरू आहे केंद्रीय एजन्सी मार्फत जे काही सुरू आहे यातून बचावासाठी बीजेपीनी दिलेली स्क्रिप्ट हे अबू आजमीनी वाचून दाखवले असा आमचा आरोप आहे जर भाजपाला आणि सत्ताधाऱ्यांना थोडी लाज असेल तर कोरडकर यांनी महाराजांचा अवमान केला छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचा सोलापूरकर कोशारी हा विषारी बोलला तो छिन्नम हे सगळे जे बोलतात त्यावर यांचं तोंड का बंद असतो हो? महाराजांवर इतकं वाईट आव्हान करणारी टिप्पणी करतात महापुरुषावर करतात पण त्यावर हे बोलू शकत नाही आणि केवळ याला जाती आणि धार्मिक रूप देण्यासाठी मूलभूत जे प्रश्न आहेत जे काही आता काल येणार होते ते, ते, ते बाजूला करण्यासाठी त्यांनी या प्रकारचं काम केलेलं आहे आणि ते मुद्दा उपस्थित केला आहे माझा मूळ प्रश्न असा आहे की मी तुम्हाला मीडियाला आणि महाराष्ट्राला सांगू इच्छितो जर आता धनंजय मुंडेला राजीनामा झाला त्याला सह आरोपी करण्या इतपत पुरावे नक्की मिळतील आणि आहेत ते केलं जाईल अनेक खुनाचा उलगडा यानंतर होणार आहे म्हणजे बिहार महाराष्ट्रात आहे की बिहारमध्ये आहे की बिहारच्याही पुढे आहे जवळपास एकशे बेचाळीस लोक तिकडे आहेत अनेकांचा आता तो मुंडेंची पत्नी महिनाभराची मुदत देऊन तिने उपोषण सोडला एक मुंडेच मारला तो मारणारी पण टोळी कोण आहे ते पण शोधून निघेल म्हणून आता याची सुरुवात झाली आहे मुंडे धनंजय सरका माणसाला आरोपी करून सजा होत नाही तोपर्यंत राजीनामा घेऊन काही फायदा होणार नाही देज़े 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 की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघुडी केली एकनाथ शिंदे एमएसआरडीसी जॉइंट जॉईंट एमडी पदी कैलास जाधव या निवृत्त अधिकाऱ्यांची नेमणूक केली होती त्यांना तातडीनं हटवण्यात नाही असे अनेक अधिकारी आहेत खरं तर काल मी राज्यपालांच्या भाषणावर बोलणार आहे पण आता तुम्हाला मुदाम सांग हे काय कसल स्वच्छ आणि उत्तम प्रशासन आहे कॅडरच्या लोकांना बाजूला सारून नॉन कॅडरच्या लोकांची भरती करायची आणि वाटेल तो मलिदा का तो होता ना आता वेटिंगमध्ये आहे भोळे नावाचा काय तो कॉर्पोरेशन मध्ये ठाण्यामध्ये होता एडिशनल महेश महेर होता दुसरा एक होता भोळे हा एक होता हे त्याला आता वेटिंगवर ठेवला आहे मग आता इथे काय तंदानाच चालला आहे धंगानाच चालला आहे काल तर या राज्याच्या मुख्य सचिवानी अमृत योजनेच्या संदर्भात यवतमाळच्या एक हायकोर्टामध्ये एफिडेव्हिट दिला आहे हायकोर्टात आणि त्या अफिडेव्हिटमध्ये कोर्टाने विचारलं की इथे जो काही गैरप्रकार झाला आहे हा काही प्रकार झालेला आहे याला जबाबदार कोण तर त्या सुजाता सैनिक सैनिक मॅडमनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नावाने एफिडेव्हिट दिला कदाचित तुम्हाला माहित नसेल आता ते काही आम्ही तिथे बोलणार होतो म्हणून तुम्ही विचारलात म्हणून इथे पण बोलून टाकतो हे जर असं चालू असेल तर महाराष्ट्र कुठल्या दिशेनं जात आहेत आणि सत्ताधाऱ्यांची दिशा तोंड किती दिशेनं जात आहेत हे या ठिकाणी दिसेल